8 दिवसापूर्वी काय अडचण घेऊन आला होता तुम्ही दुकानामध्ये फ्लावरची नक्की?
तेच झाडाला कसं होतं, अर्ध झाड सुकायचं आणि ते सुकल्यानंतर आम्ही पाहिलं त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यात एक सफेद बारीक आळी निघायची. तर ते गेल्या वर्षी हा प्रॉब्लेम आला होता फ्लॉवरला. तर यंदा मला लिक्विडमध्ये नाही भेटलं, पण यंदा ते याच्यामध्ये भेटलं, काय म्हणतात, दाणेदारमध्ये.
दाणेदारमध्ये.
पण त्यांनी बरेचसे कव्हर झाले, म्हणजे रिझल्ट आलाय, 70-80% रिझल्ट आलेला आहे.
बरोबर. तर तो अडचण म्हणजे किड्यामुळे झाड तुमचं पूर्णपणे सुकत होतं.
हां.
तर आज आपण पाहतोय तर झाड कोणतंही पूर्णपणे गेलेलं नाही, तर रिझल्ट चांगल्यापैकी कव्हर झालेला आहे आपला प्लॉट तसं पाहिलं तर.
हो.
हे GSP कंपनीचं आपण क्लोरेंट्रिप्रोल असणारं बॅलोट ह्या त्यांना आपण सोडायला दिलं होतं. 6 किलो एकरी दिलं होतं, तर 4 किलो तुम्ही पाण्यातून सोडलं आणि 2 किलो खतावाट लावलं.
खतावाट्यावर आता ते विरघळत नव्हतं म्हणून.
विरघळत नव्हतं, बरोबर. तर ते एकतर दाणेदारमध्येच लावायचं आहे, पण आपण त्याचा अर्क काढून पाण्यातून सोडला होता आणि त्या पद्धतीने यांच्या किडा तो पूर्णपणे जमिनीतला मेला आणि झाड पूर्णपणे कडू झाल्यामुळं वरून जी काही आळी येते तिचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव या ठिकाणी दिसत नाही. तर तुम्ही या प्रोडक्टबद्दल आणि रिझल्टबद्दल समाधानी आहात?
हो, समाधानी आहात.
तर नक्कीच शेतकरी बांधवांनो, हे GSP कंपनीचं बॅलोट औषध तुम्ही सुद्धा जमिनीमधले कोणतीही खोडकिडा असेल झाडाला किंवा आळी असेल, उन्नी असेल, उदय असेल, मुंग्या असेल, या सगळ्यांसाठी आपण नक्की वापरू शकता. Thank you.